पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या सर्व विद्यार्थी विद्यार्थिनींना माझं आव्हान आहे आणि हात जोडून विनंती आहे, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, तुमच्यासाठीच हा व्हिडिओ बनवण्यात आलेला आहे. तुम्ही थंबनेल पाहिलेला आहे की हा व्हिडिओ कशा संबंधित आहे. मित्रांनो, पोलीस भरतीच्या वयवाढीबद्दलचा हा व्हिडिओ आहे आणि यामध्ये तुम्हाला महत्त्वपूर्ण माहिती देणार आहे की आपण काय बोलणार आहे त्या संदर्भात. तर मित्रांनो, यामध्ये तुम्हाला एकच सांगू इच्छितो, पोलीस भरतीची जाहिरात आणखी वृत्तपत्राच्या माध्यमातून आलेली नाही. फक्त एक परिपत्रक आलेलं आहे पोलीस महासंचालक यांचं, जे की पोलीस भरतीच्या जाहिराती संदर्भाचं आहे. तर मित्रांनो, आणखी वयवाढीबद्दल कसलाच जी आर आलेला नाही, त्यामुळे तुम्हाला आत्ताच सांगतो, आणखी वेळ गेलेली नाही. बाजूला जे बॅनर दिसत आहे, जे की मुंबई येथील आझाद मैदानावर चार तारखेला सोमवारी आंदोलन होणार आहे, ज्याचं की नेतृत्व मुकुल सर करणार आहे. तर लक्षात ठेवा, त्या ठिकाणी आपल्या सर्वांना एकत्र यायचं आहे. आपल्या स्वतःच्या अस्तित्वासाठी आणि स्वतःच्या लढ्यासाठी आपल्याला तेथे एकत्र यायचं आहे. आतापर्यंतचा भारताचा इतिहास आहे मित्रांनो, ज्या वेळेस आपल्या हक्कासाठी ज्या ज्या वेळेस लढा उभारलेला आहे, आंदोलन झालेलं आहे, त्यावेळेस विजय विजय झालेला आहे मित्रांनो. त्यामुळे आणखी वेळ गेलेली नाही. आज आहे एक तारीख मित्रांनो, तर एक तारीख आहे, तर आपल्याला आणखी चार तारखेपर्यंत, पाच तारखेपर्यंत वेळ आहे मित्रांनो. चार तारखेला आपलं आंदोलन होणार आहे आणि पाचव्या तारखेला पाच तारखेला आपले काय जाहिराती वृत्तपत्राच्या माध्यमातून जाहिरात येणार आहे. त्यामुळे जाहिरात येण्याआधी आपल्याला हे आंदोलन सक्सेस करायचं आहे. आंदोलनाच्या माध्यमातून सरकारला, शासनाला आपल्या वयोमर्यादेत वाढ करून देण्यासाठी, दोन ते तीन वर्षाची वयोमर्यादेत वाढ करून देण्यासाठी त्यांना आपलं निवेदन द्यायचं आहे आंदोलनाच्या माध्यमातून शांत पद्धतीने. मित्रांनो, लक्षात ठेवा, आता नाही तर कधीच नाही, कारण तुम्ही जर लढले नाही, कारण तुमच्यासाठी कोणी क्लासवाला येणार नाही किंवा कोणता नेता येणार नाही. मित्रांनो, लक्षात ठेवा, स्वतःसाठी हा जो आंदोलनाचा आंदोलन नेमलेला आहे मित्रांनो, हे विद्यार्थ्यांनी विद्यार्थ्यासाठी व आपल्या सर्वांसाठी, पोलीस भरती करणाऱ्या विद्यार्थी असेल किंवा विद्यार्थी असेल विद्यार्थिनी असतील, त्यांना माझं आव्हान आहे की मुंबईला यायचं आहे चार तारखेला आझाद मैदान येथे मित्रांनो, सोमवारी हे आंदोलन होणार आहे. आपण जर आत्ता जर लढलो नाही स्वतःसाठी तर या भरतीमध्ये, तर पुढच्या वेळेस आपल्याला ही भरती भेटणार नाही आणि पुन्हा रडायचं नाही की माझं वय झालेलं होतं, मला वयवाढ भेटली नाही किंवा मी एजबार झालो, मला आणखी एक संधी मिळायला हवी होती. हीच ती संधी आहे ज्यासाठी आपल्याला लढायचं आहे. आंदोलनाला येऊन आपल्याला तेथे आपल्या हक्कासाठी आपल्याला तिथे आंदोलन करायचं आहे आणि सरकारला आपले हे निवेदन शांत पद्धतीने द्यायचे आहे. तर मित्रांनो, यामध्ये दोन मुद्दे सांगतो जे की आपल्या वयोमर्यादेत वाढ मिळवून देण्यासाठी साक्षी धरतील किंवा साक्षी ठरतील. तर यामध्ये पहिला मुद्दा मित्रांनो महत्त्वपूर्ण, जो की हिवाळी अधिवेशनामध्ये देवेंद्र फडणवीस, आपल्या राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी म्हटलेलं होतं की आपण या स्पर्धा परीक्षा किंवा पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांच्या भल्यासाठी जर वयोमर्यादेत वाढ करता आली तर आपण सकारात्मक निर्णय किंवा एक जी आर काढू. तर आतापर्यंत कशाच संदर्भात म्हणजे पोलीस भरतीच्या वयोमर्यादेत वाढ करण्यासंदर्भाचा कसलाच जी आर आणखी त्यांनी काढलेला नाही किंवा निर्णय झालेला नाही. त्यासाठी त्या हिवाळी अधिवेशनाचा तो मुद्दा पकडून तर छत्तीसगड, हरियाणा राजस्थान आणि उत्तर प्रदेशमध्ये केंद्रीय रेल्वे बोर्ड व इतर सरळ सेवा भरतीमध्ये विद्यार्थ्यांच्या वयोमर्यादेत वाढ करून देण्यात आलेली आहे. ज्या विद्यार्थ्यांचे वय काय एजबार झाले होते त्यांना वयोमर्यादेत वाढ करून देण्यात आलेली आहे. त्यामुळे आपल्याला सुद्धा या मुद्द्याच्या आधारावर तेथे लढता येते, आंदोलनामध्ये हा मुद्दा काय सचिवांपर्यंत मांडू शकतो. तर मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांचे वय दोन हजार एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस पर्यंत काय एजबार झालेलं आहे किंवा संपलेलं आहे, ज्यांना की पोलीस भरतीमध्ये कसलीच संधी नाही, त्या विद्यार्थ्यांनी इथे एकत्र यायचं आहे. तर मित्रांनो, वेळेवर हजर राहायचं आहे त्या ठिकाणी. मित्रांनो, ज्यावेळेस आपल्या स्वतःच्या अस्तित्वावर किंवा आपल्या हक्कावर गदा येते किंवा आपल्याला जर न्याय भेटत नसेल तर आपण आंदोलनाच्या माध्यमातून एकत्र येत असतो. आतापर्यंतचा इतिहास आहे, त्या इतिहासाला साक्षी मानत आपण हे आंदोलन सुरू ठेवायचं आहे आणि सुरू करायचं आहे. तर मित्रांनो, या आंदोलनाच्या माध्यमातून आपणाला काय आपण सर्वांना आपल्या पोलीस भरतीच्या वयोमर्यादेत वाढ मिळवून देण्यासाठी हे आंदोलन आपण पुकारलेलं आहे. आणि महत्त्वपूर्ण म्हणजे हा व्हिडिओ सर्व विद्यार्थ्यांना शेअर करायचा आहे. मित्रांनो, जास्तीत जास्त शेअर करा, कारण ही बातमी सर्व विद्यार्थ्या विद्यार्थ्यांपर्यंत काय पोहोचली पाहिजे. आता माझे जे काही असेल या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हा सर्वांना निवेदन पोहोचलेच असेल, त्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना शेअर करा आणि लाईक करा. लाईक यासाठी मित्रांनो, आपलं जे लाईक आहे त्या लाईकची यूट्यूब पण दखल घेतली पाहिजे, म्हणजे लाईकमुळे हा व्हिडिओ इतरत्र विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचण्यास मदत होईल, त्यामुळे लाईक करा. असा माझा कोणताही हेतू नाही की लाईक करा यासाठी, त्यामुळे यूट्यूब पण दखल घेईल यासाठी. आणि आपल्या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, भले सबस्क्राईब नका करू, कारण सबस्क्राईब माझा हेतू नाही आहे, फक्त हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे आणि मी तुमच्यासाठीच व्हिडिओ बनवत असतो स्पर्धा परीक्षेच्या पोलीस भरतीच्या विद्यार्थ्यांसाठी. त्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.